नगरविकास विभागाच्या योजनांच्या उधळपट्टीला आता मुख्यमंत्र्यांचा लगाम असणार आहे. विविध योजनांच्या मंजुरीपूर्वी आता मुख्यमंत्र्यांची मंजुरी असणं आवश्यक असणार आहे. शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या महापालिकांवर मेहरबानी असल्याचा आक्षेप घेतला गेला. भाजप आणि ajit pawar राष्ट्रवादी यांच्या आमदारांच्या तक्रारीची दखल घेतली गेलेली आहे.
मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते की नाही मी अजून माहिती घेतली नाही, पण आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत. यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या देवेंद्र फडणवीस आहे आणि बैलगाडी खेचणारे सध्या दोन जण बारामतीकर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वरचष्मा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. या ठिकाणी बैलगाडींच्या ज्यांच्या हातात बैलगाडींच्या बैलांचे दोर आहेत ते ओढण्याचं काम, कासरी ओढण्याचं काम जोरात सुरू आहे, एवढा त्याचा अर्थ निघतो.
कोऑर्डिनेशन खूप चांगलं आहे मुख्यमंत्री साहेबांचा आणि उपमुख्यमंत्री साहेबांचा. तर मला वाटतं खूप जास्त याच्यावरती काही फरक पडणार नाही, कारण शेवटी सरकार चालवायचं आहे तर सगळ्यांचं कोऑर्डिनेशन एकमेकाचं ठेवायचं असते आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचं कोऑर्डिनेशन चांगलं असल्यामुळे मला वाटतं याचा जास्त काही फरक पडणार नाही.
महायुतीमध्ये अनवल आहे. सरकारी कामकाज काय पद्धतीने करावं, निधीचं वाटप काय पद्धतीने करावं हे करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथराव, उपमुख्यमंत्री अजितदादा सक्षम आहेत. मी सरकारमध्ये नाही आहे, सरकार पक्षाचा मी प्रदेशाध्यक्ष आहे, त्यामुळे सरकारच्या दैनंदिन प्रक्रियेमध्ये माझा सहभाग असण्याचं काही कारण नाही. कोएलिशन गव्हर्नमेंट, ज्याला आपण आघाडीचं किंवा महायुतीचं सरकार कसं चालवायचं याचं उत्तम ज्ञान असणारे तिन्ही असल्यामुळे ते त्या संदर्भामधला योग्य तो निर्णय घेतील.